तर नमस्कार मंडळी, मी तुमचा फेवरेट युट्यूबर सोन्या, ऑनलाईन बॉय गावातला. तर हा आपला यूट्यूबवर पहिलाच व्हिडिओ आहे. तर आपलं चॅनेल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही म्हणशीला बाबा सोन्या युट्यूबर कसा आला, तर हा सांगतो, हा मी सांगतो तुम्हाला, तुम्ही करा गावभर.
ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है।
पळीत नाही. मी जर शाकाहारी नसतो ना तुला पक्का कापून खाल्ला असता. मित्रांनो, त्याला सोडा साईडला. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा, बघा काय करते. हा इथं कोण दिसेना, पिढी ओढत बसावं आपलं. आला काका व्हिडिओ ओढत बसले वाटत. कॅमेरा ऑन कर. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकताय काका इथं बसले, ते काका बिडी ओढत बसले बहुतेक.
तुला काय करायचं रे भाड्या? अरे, माझा व्हिडिओ गेला त्या व्हिडिओ त्याला.
अहो नाही नाही, अहो खरंच.
हम सुक्काईच्या.
अरे पळा त्याच्या आईला. आईला वाचलो, मार खाल्ला असता लय. अरे आपला व्हिडिओ राहिलाय ना. तर नमस्कार मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये पुन्हा स्वागत आहे. आता आपण निघालोय प्रियांकाकडे. प्रियांका चोप्रा नव्ह, ते आमच्या गावातली आहे प्रियांका. चला तुम्हाला दाखवतो, चला. ढॅन्टॅनॅन, ही आहे प्रियांका. ती साईडला दीपिका आहे, तिचं ना आपलं काय एवढं पटत नाही. काय प्रियांका तुझा डायलॉग म्हणू होय? थांब थांब म्हणतो. नेपाळ ते श्रीलंका सगळीकडे आहे प्रियांकाचा डंका. घेतलं बघ. हा होशील होशील, तू व्हायरल होशील. लय मोठा युट्यूबर आहे मी, तुला काय माहित. चला जाऊया आपण. तर मित्रांनो स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. ही बघू शकता, ही आहे गावाकडची हिर. इथं सगळी गावातली बारकी लहान पोरं, थोर पोरं सगळी पोहत असतात. मी पोहत नाही, मला पोहा येत नाही हो. तर मित्रांनो बघू शकताय साईडला बघा घरटी पण केल्यात चिमण्यांनी. कशा पिवळ्या पिवळ्या चिमण्या आहेत त्या. कसं आहे गावाकडचं वातावरण. चला ब्लॉग कंटिन्यू करा. ओके.
सोडा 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 राया हा नाद खुळा, सोडा सोडा राया हा नाद.
कसं आहे गावाकडचं वातावरण. तर मित्रांनो, पुढे काका उभा राहिल्यात, त्यांना जाऊन आपण बोलूया त्यांच्याशी. चला, काय तर कुठं निघाल्यात काय हा. चला चला, ब्लॉग कंटिन्यू करा आपला. काय काय ना ना काय नाही, कुठं दौरा निघालो? लावणी बघाय. आ लावणी बघाय कोण आले? गौतम पाटील. आ, सबसे कातील.
देख रहा है विनोद।
काका, युट्यूबवर फेमस व्हायला काय करायला लागते? काय तर काम धंदा करत जा, निघाला युट्यूबवर व्हायला. मित्रांनो, त्या माणसाचं काय एवढं ऐकू नका तुम्ही, ती जळतंय माझ्यावर. बाय. तवर तुम्ही आपलं चॅनेल सबस्क्राईब करा आणि ती घंटी तेवढी दाबा. ती मंदिरातली नाही, ती साईडला असते बघा तिथे, ती दाबा. आणि प्लीज कमेंट काय करू नका. कमेंट करणार असला तर चांगल्या करा, शिव्या काय देऊ नका. Okay bye. Hello Risha, अरे मी व्हिडिओ रेकॉर्ड केलाय, तेवढा मला एडिट करून दे की.
चालतंय, पाठव. 1000 रुपये लागतील फक्त.
काय 1000 रुपये होतील? अरे भावा, मी युट्यूबवर फेमस झाले देतो की तुला, त्यावर मांडून ठेव की.
हा, मग फेमस झाल्यावर फोन कर.
हा, राहून दे, ठेव. युट्यूब आहे की, युट्यूब वर विमान काय रॉकेट कसं तयार करतात त्याचा व्हिडिओ आहेत, एडिटचा व्हिडिओ नसतील होय. युट्यूबला विचार. हा य य य य ऐका ये इथं जोड्या आले. तर माझा पहिला व्हिडिओ. चार्जिंग संपले, आता घरला जाऊन चार्जिंगला लावायला पाहिजे फोन. चला जाऊया. चला घरला जाऊन मोबाईल चार्जिंग लावायला पाहिजे. अरे अरे कुठे गेलतेस? अरे का रे? अरे तुझी आई हुडकत होती तुला. दळणाचा डबा आणायला लावलेला, आणलाच का? आता मरतच बघ आईच्या हातातले. जातो मी, जा. आयुष्यपत आईनं दळणाचा डबा आणायला सांगितला होता दुपारी. या व्हिडिओच्या नादात माझ्या लक्षातच नाही. जातो रानातच जाऊन बसतो, येतच नाही मागे.